डोंगरगावात बिबट्याची थरकाप उडवणारी दहशत. भर दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास राजेंद्र उगले यांच्या अंगणात बिबट्याने कोंबड्यांवर हल्ला केला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. काही सेकंदाच्या फरकाने महिला बचावली, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. गणोरे डोंगरगाव परिसरात बिबट्याचा दिवसाढवळ्या वावर वाढला आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांवर सातत्याने हल्ले होत असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. बिबट्याचा बंदोबस्त न केल्यास कायदा हातात घ्यावा लागेल, असा इशारा डोंगरगाव ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M K Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.